Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. बेकायदेशीर सावकारी प्रतिबंध कायदाच्या गुन्ह्यातून आरोपीची जामिनीवर मुक्तता. सोलापूर येथील आरोपी श्री गणेश रामचंद्र गायकवाड, वय 31, धंदा व्यापार, राहणार विजापूर रोड, सोलापूर यांची माननीय न्यायाधीश श्री RA Misal साहेब, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, सोलापूर यांनी महाराष्ट्र सावकारी अधिनियम कायदा 2014 कलम 59, 45 या गुन्ह्यातून आरोपीची जामिनीवर मुक्तता केली. यात हकीकत अशी की आरोपी श्री गणेश रामचंद्र गायकवाड हे बेकायदेशीररित्या लोकांना जास्त दराने व्याजाने रक्कमा देतात व त्यांच्याकडून कोरे चेक व कोरे बॉन्ड लोकांकडून घेतात. त्याबद्दल त्यांच्या अशा बेकायदेशीर सावकारी आरोप संदर्भात अमोल गणेश पोतन, राहणार विडी घरकुल, सोलापूर यांनी लेखी तक्रार पोलिसात दिली. त्यानंतर आरोपी सावकार गायकवाड यांचे घरी संबंधित पोलीस स्टेशनमार्फत धाड टाकली असता व त्यातून आरोपी गायकवाड सावकाराकडून 2 कोरे चेक्स, 2 कोरे बॉन्ड व नोंदी रजिस्टर व काही रकमा आरोपीकडून जप्त करण्यात आले व सदरची फिर्याद लिपिक सहाय्यक निबंधक कार्यालय कर्मचारी मार्फत फिर्याद दिली व त्यानुसार जेल रोड पोलिसांनी रादर केसची तपासणी करून अंतिम दोषारोपपत्र चार्जशीट माननीय कोर्टात दाखल केली. या कामी आरोपीविरुद्ध महाराष्ट्र सावकारी अधिनियम कलम 39, 51 ग अन्वये दोषारोपपत्र दाखल होऊन तपासणी अधिकारी GR Pawar, jail road police station यांनी अंतिम दोषारोपपत्र दाखल केली व या सदर गुन्हाकामी जामीन मिळण्यासाठी आरोपीतर्फे ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या मार्फत आरोपीस जामीन मिळण्यासाठी फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 438 अन्वये जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपीतर्फे ॲडव्होकेट कटकूर वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय न्यायाधीश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मिसाळ साहेब न्यायालयाने आरोपी सावकाराची 15,000 रुपयाच्या जातमुचलकावर जामिनीवर मुक्तता केली. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर व ॲडव्होकेट किरण कटकूर यांनी काम पाहिले.
बेकायदेशीर सावकारी प्रतिबंधक कायद्याच्या गुन्ह्यातून आरोपीची जामीनवर मुक्तता. सोलापूर येथील आरोपी गणेश रामचंद्र गायकवाड, वय 31, धंदा व्यापार, राहणार जुळे सोलापूर याची माननीय न्यायाधीश श्रीमान मिसाळ साहेब यांनी महाराष्ट्र सावकारी अधिनियम कायदा 2014 कलम 59 व कलम 45 या गुन्ह्यातून आरोपीची जामीनवर मुक्तता केली. या सविस्तर हकीकत अशी की जुळे सोलापूर येथील रहिवासी श्री गणेश गायकवाड यांनी बेकायदेशीररित्या लोकांना जास्त दराने व्याजाने रकमा देतात व त्याबद्दल कोरे चेक आणि कोरे बॉन्ड ठेवून घेतात अशा अनेक तक्रारी पोलीस स्टेशनला मिळालेली होती. त्या संदर्भात फिर्यादीच्या तक्रारीवरून जेलरोड पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्ह्याची नोंद केली आणि या संबंधित आरोपी गायकवाड यांच्या घरी पोलिसांनी सहाय्यक दुय्यम सहाय्यक निबंधक यांच्या कर्मचाऱ्यांमार्फत धाड टाकले असता आरोपीच्या घरी 2 कोरे चेक्स, 2 कोरे बॉन्ड आणि काही नोंदी, रजिस्टर आणि काही रकमा पोलिसांनी जप्त करण्यात आले आणि सदरची फिर्याद सहाय्यक निबंधक कार्यालय कर्मचारी मार्फत देण्यात आलेली होती व याबाबत जेलरोड पोलिसांनी तपास करून अंतिम दोषारोपपत्र माननीय न्यायालयामध्ये दाखल केले आणि त्यामध्ये आरोपी विरुद्ध महाराष्ट्र सावकारी अधिनियम कलम 39 आणि 51 ग अन्वये दोषारोपपत्र दाखल होऊन तपासणी अधिकारी पवार साहेब यांनी पोलीस स्टेशनमार्फत कोर्टात अंतिम दोषारोपपत्र दाखल केले आणि या कामी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.